नमस्कार मंडळी, ओळख सांगतो. मी एकशे सात हुतात्म्यांच्या बलिदानातून घडलेला महाराष्ट्र बोलतोय. माझी स्थापना जरी एकोणीसशे साठमध्ये झाली असली तरी माझा प्रवास हा असंख्य ऐतिहासिक घटनांनी भरलेला आहे. मी मौर्य, सातवाहन, राष्ट्रकूट, यादव या राजवंशांची सत्ता पाहिली आहे. जुलमी परकीय आक्रमणांचा काळ पाहिला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदवी स्वराज्य पाहिलं आहे. संतांच्या ओव्या अभंगांना मी माझ्या परीने अर्थ लावला आहे. परिवर्तनशील, विकसित समाजाची परिभाषा मांडणाऱ्या समाज सुधारकांच्या विचारधारेतून मी घडलो आहे. एवढंच नव्हे तर भारतीय स्वातंत्र्य लढ्यात जुलमी ब्रिटिशांच्या हुकुमशाही विरोधात कित्येक आंदोलनं, चळवळी, सत्याग्रहांमध्ये सहभाग घेत मी क्रांतीच्या मशाली देखील पेटवल्या आहेत. तसं बघायला गेलं तर भौगोलिकदृष्ट्या या अखंड भारतासमोर मी एक छोटंसंच राज्य. पण जेव्हा केव्हा अस्तित्वासाठी लढा द्यायची वेळ आली, मग तो लढा कितीही मोठा असो, माझा हा अभेद्य सह्याद्री नेहमीच हिमालयाच्या मदतीला धावून गेला. ज्यात माझ्या मातीत जन्माला आलेल्या कित्येक स्वातंत्र्य सैनिकांनी, क्रांतिकारकांनी भारताच्या स्वातंत्र्यासाठी अहोरात्र संघर्ष केला. प्रसंगी आपल्या प्राणांची आहुतीसुद्धा दिली. थोडक्यात या क्रांतिकारी मार्गाने त्याग, समर्पण व बलिदानातून भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यात मी आपला एक खारीचा वाटा उचलला. आज आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळून अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. आजही मी माझी प्रगती, माझा विकास हा अखंड भारताचा विकास मानतो. राष्ट्रहिताला सर्वोच्च मानून भारताच्या जडणघडणीत स्वतःला झोकून देतो. हसो, चला आता हा प्रवास असाच सुरू ठेवूया. तेवढ्याच ताकदीने एकसंध, समृद्ध व बलशाली भारत घडवण्यासाठी कटिबद्ध होऊया. आजचा हा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करूया. समस्त देशवासियांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या मनःपूर्वक शुभेच्छा.